Pune मध्ये सासवडमधल्या पालखी मैदानावर आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जनसंवाद सभा होणार आहे. बारामती लोकसभा निवडणुकीतून शिंदे पक्षाचे Vijay Shivtare यांनी माघार का घेतली, त्यासाठी त्यांना कोणतं नेमकं आश्वासन दिलं गेलं, त्याची माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पुरंदरच्या पालखीतळ मैदानावरती येऊन लोकांना द्यावी असा आग्रह शिवतारेंनी धरलेला होता आणि त्यानुसार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सासवडच्या पालखी तळावर Vijay Shivtare यांनी उद्या संध्याकाळी 5 वाजता नागरिक संवाद मेळावा आयोजित केला आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या ज्या माझ्या चर्चा झाल्या त्या संदर्भात जनतेला सांगतील आणि त्याच्यामधून सगळे गैरसमज दूर होऊन आक्रोश, गैरसमज, द्वेष हे बाजूला करून महायुतीला निवडून देण्यासाठी एक एक मत महायुतीचं म्हणजे कोणाचं आहे? मोदींना आम्ही मत देतोय.